आणि लोकसभेमध्ये आरक्षणच नाही ओबीसीसाठी, मग ते कशासाठी जात लपवतील? ते मराठा आहेत तर ते सांगत असतील अशा प्रकारचं त्यांनी सर्टिफिकेट पाडलं, ते अत्यंत खोटं आहे.
म्हणजे त्यांच्याकडे नाही आहे सर्टिफिकेट?
नाही, नाहीच आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, की हा वर्ग आहे, ओबीसी लिहिता येत नाही, लक्षात घ्या. ओबीसी वर्गातली जात लिहावं लागते कास्ट म्हणून, तर ते खोटं आहे, बोगस बनवले. आणि सध्या सोशल मीडियावर काय बोलावं.
गेल्या काही दिवसांपासून काही कागदपत्र फिरतायत, त्यावर पवार साहेबांचा हा ओबीसी असा उल्लेख दिसतोय. काही मंडळींकडून तर थेट आरोप करण्यात आले की पवार साहेब हे ओबीसीच नेते आहेत आणि त्यांच्याकडे ओबीसी प्रमाणपत्र आहे. काय खरंय?
नाही, गंमत आहे की 1967ला वयाच्या 28व्या वर्षी ते पहिले काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. यशवंतराव चव्हाणांचे ते मानसपुत्र. आता त्यावेळेस ओबीसीचं आरक्षण नव्हतं. बरं, दुसरी गोष्ट, विधानसभा आणि लोकसभेला आरक्षणाची मर्यादाच नाहीये. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्सला आहे. जे सांगितलं जातं की त्यांनी निवडणूक आयोगाला जे पत्र दिलं त्याच्यामध्ये त्यांची जात कास्ट ओबीसी लिहिली. आता मला सांगा, ओबीसी काय आहे? ओबीसी वर्ग आहे आणि कास्ट काय आहे? ही जात आहे. म्हणजे कुणबी असेल, माळी असेल, तेली असेल, वंजारी असेल, लेवा पाटील असेल, अन्य कुठलीही कुंभार असेल, सुतार असेल, ही जात आहे. आता जात जर त्यांनी कुणबी लिहिली असती तर मी मान्य केलं असतं की ते ओबीसी झालेले आहेत. परंतु त्यांच्या राजकीय जीवनामध्ये किंवा त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये त्यांना अशा प्रकारचा आरक्षण लाभ घेण्याची आज तरी गरज दिसत नाही. शिक्षणामध्ये नाही, नोकरीमध्ये त्यांचा प्रश्न येत नाही आणि राजकारणामध्ये ते ज्या लेवलचं राजकारण करतायत त्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षणच नाही ओबीसीसाठी, मग ते कशासाठी जात लपवतील? ते मराठा आहेत, त्यांचे नातेसंबंध मराठा कुटुंबाशी आहेत. आणि ओबीसी जर म्हणायचं म्हटलं तर मी खरं सांगतो मी तुम्हाला, ज्यावेळेस ओबीसी वर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश व्हावा याच्यासाठी गेली 25 वर्ष जे आंदोलन चालवलं त्याचं कारण असं होतं की बहुजन समाजामधला एक मोठा घटक सामाजिकदृष्ट्या ओबीसीत नसल्यामुळे तो बाहेर पडला होता. आणि मग फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणारा माणूस हा आरक्षणाचा समर्थक असतो असं मी मानतो. मराठा समाज हा पहिल्यांदा आरक्षण विरोधकच होता. मंडल कमिशन बद्दल आदरणीय कैलासवासी शशिकांत आप्पा पवार यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, जे मराठा महासंघाचे सरचिटणीस होते, नंतर अण्णासाहेब पाटलानंतर अध्यक्ष झाले. मंडल एक विषाचा प्याला, त्याच्यामुळे बराच गदारोळ झाला होता. मंडल कमिशन लागू झालं त्यावेळेस या देशामधल्या सवर्णांनी जाळपोळ केली होती, प्रचंड म्हणजे बरेच आत्महत्या झाल्या होत्या, कॉलेजेस बंद झाले, प्रचंड वादळ निर्माण झालं होतं. कारण असं होतं की मेरिट असलेल्या, गुणवत्ता असलेल्या लोकांना असं वाटलं की आमच्यावर अन्याय होतो.
तर अशा काळामध्ये मराठा समाजाचं आपण नेतृत्व करतो किंवा एकूण महाराष्ट्राचं, तर ती जबाबदारी Sharad Pawar साहेबांवर मोठीच होती. परंतु त्यांच्या मनामध्ये असं कुठलंही राजकारण नाही, ते एक मानवतावादी नेता आहे आणि ओबीसीचं जर ते सांगत असतील अशा प्रकारचं त्यांनी सर्टिफिकेट पाडलं, ते अत्यंत खोटं आहे.
म्हणजे त्यांच्याकडे नाही आहे सर्टिफिकेट?
नाही, नाहीच आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, कास्ट म्हणजे जात आणि तिथं काय यायला पाहिजे तर जातीचा उल्लेख पाहिजे. जे जे सर्टिफिकेट फिरतंय त्याच्यावर ओबीसी लिहिलं दिसतं. ओबीसी हा वर्ग आहे, ओबीसी लिहिता येत नाही, लक्षात घ्या. ओबीसी वर्गातली जात लिहावं लागते कास्ट म्हणून, तर ते खोटं आहे, बोगस बनवले. आणि सध्या सोशल मीडियावर काय बोलावं, कितीतरी खोट्या गोष्टी, कितीतरी अफवा पसरवल्या जातात, त्याला काही तथ्य नाहीये.
दादा, तुम्ही अनेक